आपला अव्यंग शरीर ही देवाने दिलेली एक बहुमोल देणगी असते. मात्र एखाद्या अपघातामुळे दिव्यांगत्व आले तरी ती जिद्दीच्या जोरावर असाध्य ते साध्य करता येते. ही बाब काहीजण सिद्ध करून दाखवितात. कलखांब गावची कन्या जिने स्वतःच्या दिव्यांगत्वावर मात करून बास्केटबॉल सारख्या स्पर्धेत आपले नाव केले आहे व आता ती भारतीय दिव्यांग बास्केटबॉल स्पर्धेत आपली चमक दाखवत आहे. याविषयी Tarun Bharat सोशल मीडियाच्या प्रतिनिधींनी मनीषाशी संवाद साधून माहिती घेतली.
मी जेव्हा एक वर्षाची होते तेव्हाच मला पोलिओ झालेला आहे. पोलिओ कशामुळे झालं आहे म्हणजे मी जेव्हा एक वर्षाची होते तेव्हा मला खूप ताप आलेला आणि त्या तापामध्ये मला माझ्या आईनं जेव्हा मी इंजेक्शन करायला घेऊन गेले तेव्हा ताप म्हणजे पोलिओ इंजेक्शन पण करायचं राहिलेलं होतं, पण ती डॉक्टरांना विचारले की पो पोलिओ इंजेक्शन आणि जे म्हणजे ताप आलेला आहे ते दोन्ही इंजेक्शन एकाच वेळी करायला चालतं काय, म्हणजे म्हणजे काय परत अनेकदा जावं लागतं आहे म्हणून माझ्या आईनं काय केलं, दोन्ही इंजेक्शन एकदाच करून आले. त्यामुळं ते दोन्ही इंजेक्शन मिक्स झाल्यामुळं माझ्या एका पायावरती म्हणजे एका पायावरती दोन्ही औषध जाऊन माझा एक पाय पोलिओ झाला. आणि तेव्हापासून मी जेव्हा मला समजायला लागलं तेव्हा माझी घरची परिस्थिती पण खूप गरीब होती गरीब होती त्या कारणानं मला शाळेला पण जायचं असं म्हणजे मिळणार नाही असं वाटलेलं. पण माझी आजी काय करणार की मी लाजून म्हणजे बाहेर पडत नाही म्हणून माझी आजी मला काखेतून घेऊन जाऊन मला सातवीपर्यंत काय केलं तिनं ग्रामीण भागामध्ये माझं शिक्षण पूर्ण केलं. आणि त्यानंतर मी दहावीला असताना माझे वडील वारलेले आणि माझ्या मम्मीनं मम्मी आणि मी दुसऱ्यांची कामं करून आणि मी स्वतः थोडं बाहेरची कामं करून मी माझं पूर्ण शिक्षण पूर्ण करून मी असंच आउटसाईड म्हणजे स्पोर्ट्समध्ये मला इच्छा असल्यामुळं स्पोर्ट्समध्ये मी कॉलेजमधूनच भाग घेत राहिले. जेव्हा मी मला खेळाची आवड निर्माण झाली तेव्हा मी प्रत्येक वेळेला आम दिव्यांग दिन म्हणून साजरा करतात त्यावेळी दरवर्षी मी सायकल रेस, गोळाफेक, थालीफेक ह्यामध्ये मी प्रत्येक दरवर्षी भाग घेत राहिलो. व्हीलचेअर रेससुद्धा होती, सायकल रेस होती. प्रत्येक दरवर्षी मला सेकंड किंवा फर्स्ट नंबर प्राईज मिळायचा. त्याच्यामध्ये पाहून मला इथे म्हैसूरचे एक सर आलेले, त्यांनी गायडन्स केलं आणि तू गोळाफेकमध्ये हे आहेस, टॅलेंट आहे, तू म्हैसूरला सिलेक्शनला ये म्हणून. मग मी जेव्हा म्हैसूरला सिलेक्शनला गेले तेव्हा मला त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं आणि मी त्यानंतर राजस्थानला जाऊन आले. तिथं मी पार्टिसिपेट केले, पण गा पार्टिसिपेट केल्यामुळे तिथून मला सर्टिफिकेट मिळालं. आणि त्यानंतर मला असंच माझा एकटा मित्र आहे, त्यानं गायडन्स केला की असं असं व्हीलचेअर म्हणजे बास्केटबॉल स्पर्धा आहेत आणि असं असं आम्हाला मुली पाहिजेत. आणि मला कसं खेळण्याची खूप इच्छा होती, त्याच्यामुळं मी ह्या खेळण्याच्या ह्याच्यामध्ये उत्सुक झाले. आणि त्यांनी मला कसं म माझा मित्र आहे बसापा सिंदोळी म्हणून, तो मुलांच्या टीममध्ये इंटरनॅ म्हणजे कॅम्पला जाऊन आलेला, बास्केटबॉलच्या एकदा नॅशनलला एकदा जाऊन आलेला. आणि त्यांनं आम्हाला गायडन्स केलं की असं असं आहे. आणि त्यानं पूर्ण सहा महिने आम्हाला ट्रेनिंग दिलं. आणि ट्रेनिंग दिल्यानंतर थर्ड नॅशनलला आणि फोर्थ नॅशनलला चेन्नईला जाऊन आले. त्यानंतर मला हे स्पोर्ट्सचे मार्गदर्शन झाल्यानंतर माझं लग्न ठरलं. त्यानंतर माझं लग्न ठरल्यानंतर माझे मिस्टर मानतेश होंगल ह्यांनीसुद्धा प्रत्येक वेळेला जेव्हा माझं म्हणजे सिलेक्शन झालं नॅशनलला, प्रत्येक वेळेला सकाळी येऊन किंवा संध्याकाळी येऊन त्यांनी प्रत्येक टायमाला मला त्यांनी अशा प्रकारे मार्गदर्शन केलं की पूर्ण प्रॅक्टिस त्यांनी करून घेतली. तिथं जी मुलं बाहेरून आलेली म्हणजे ऑल इंडियातून आलेली, त्याच्यामध्ये चोवीस मुलींना आम्हाला सिलेक्ट केलं. म्हणजे जे कोणी चांगलं खेळते अशा मुलींना त्यांनी काय केलं, चोवीस मुलींना सिलेक्ट केलं आणि त्यामध्ये मी एक सिलेक्ट झाले. त्यांनी कॅम्प घेतला आणि त्या कॅम्पमध्ये ज्या मुली चांगल्या प्रकारे खेळतात अशा मुलींना त्यांनी काय केलं, बारा मुलींना सिलेक्ट केलं. आणि सिलेक्ट केल्यानंतर त्या बारा मुलींनासुद्धा त्यांनी काय केलं आणि परत त्यांनी त्या मुलींना अमेरिके अमेरिकेला म्हणजे कॅम्प ठेवलं आणि एक दहा दिवस म्हणजे एक महिना सोडून त्यांनी आणि परत आम्हाला दहा दिवस कॅम्प ठेवलं. आणि तिथं पूर्ण अशी त्यांनी तयारी करून घेतली की भारतीय टीम म्हणजे बाहेर जायचं आहे म्हणून त्यांनी काय केलं, पूर्ण अशी तयारी करून घेतली, मार्गदर्शन करून त्यांनी थायलंडला आम्हाला घेऊन गेलं.
आपल्या दिव्यांगपणावर मात करीत जसं मनीषाने यश प्राप्त केले आहे, त्याचप्रमाणे इतर मुलांनीही आपल्याला कमी न समजता आपल्या अपंगत्वावर मात करून पुढे आले पाहिजे व आपले देशाचे नाव लौकिक केले पाहिजे, असे मनीषा इतर दिव्यांग व्यक्तींना सांगत असते. मनीषाची असणारी जिद्द आणि चिकाटी तिला नक्कीच यशाच्या शिखरावर घेऊन जाईल अशी खात्री आहे. तिला तिच्या वाटचालीसाठी tarun bharat परिवाराकडून शुभेच्छा.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.